My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world. Nothing compares to you, Lord. You're the King of kings and Lord of all lords. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world.
प्रियांनो, चला आज धीराविषयी आपण काही गोष्टींवरती मनन करूया. धीर धरणे, संयम बाळगणे, सहनशील असणे किंवा सहन करणे ह्या सर्व एकाच झाडाच्या असणाऱ्या फांद्या आहेत. धीर रूपी वृक्षाच्या फांद्या ह्या आहेत सहनशीलता, संयम व सहन करण्याचा स्वभाव. ठीक आहे, चला पाहू उत्पत्ती अध्याय 26 वचन 3. त्या देशात उपरा असा राहा, मी तुझ्याबरोबर असेन आणि मी तुला आशीर्वादित करीन. तू येथे राहू नकोस, येथे वस्ती करू नकोस, तर येथे उपरा बनून तू राहा. केवळ तात्पुरत्या स्वरूपामध्ये तू येथे राहा.
मी तुझ्या बरोबर असेन आणि तुला आशीर्वाद देईन. दुसऱ्या वचनातील शेवटची लाईन पहा. मी सांगेन त्या देशात राहा. मी सांगेन तिकडे राहा. मी सांगेन त्या देशामध्ये जाऊन तू राहा. मी दाखवेन त्या देशात तू जाऊन राहा. आता जेथे राहत आहे तेथे तू तात्पुरत्या स्वरूपात आहेस. हे देवाने इसहाकाला सांगितलं. जेथे इसहाक राहत होता, जेथे तात्पुरत्या स्वरूपात राहायचं होतं, तेथे त्याने काय केलं? 6 वचन पहा. तेव्हा इसहाक गरारात वस्ती करून राहिला. गरार नावाच्या त्या प्रांतात राहा असं देवाने सांगितलं नव्हतं. तू येथे उपरी बनून राहा, तात्पुरत्या स्वरूपात तू येथे राहा, येथे स्थिर होऊन राहण्याचा प्रयत्न करू नकोस. देवाने त्याला हे सांगितलं, पण इसहाक तेथे स्थिर होऊन राहण्याचा प्रयत्न करू लागला. देवाने मनाई केलेली गोष्ट करणं चांगलं नाही, बरोबर आहे? त्या प्रांतात जर तो तात्पुरता राहिला असता तर त्याचे जे विचार आहेत ते वेगळे असते व प्रयत्नही वेगळे असते. परंतु त्याने देवाच्या इच्छेविरोधामध्ये जाऊन तेथे कायमचं राहण्याचा निर्णय घेतला. आता 7 वचन पहा. तेथल्या लोकांनी त्याच्या बायको संबंधाने त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा तो म्हणाला, ही माझी बहीण, कारण ही माझी बायको आहे असे म्हणण्याची त्याला भीती वाटली. तो मनात म्हणाला, रिबका देखणी आहे, तेव्हा येथले लोक तिच्यासाठी मला जीवे मारतील. मग बराच काळ राहिल्यावर, काय? बराच काळ राहिल्यावर देवाने काय सांगितलं होतं? तू येथे उपरी बनून तात्पुरत्या स्वरूपात येथे तुला राहायचं आहे. विनाकारण येथे स्थिर होऊन राहण्याचा प्रयत्न करू नकोस. देव जेव्हा आपल्याला काही सांगतो तेव्हा त्याच्या इच्छेप्रमाणे करणं आपल्यासाठी चांगलं आहे. तात्पुरता येथे राहा सांगितल्यावर इसहाक तेथे स्थिर होऊ लागला. आता पुढे काय घडत आहे पहा. स्थिर असं तेथे राहण्याची आशा त्याने केली तेव्हा एक समस्या समोर आली. येथे राहणारे लोक मला जरा वेगळे वाटत आहेत आणि माझी पत्नी तर देखणी आहे. प्रियांनो, रिबका ही दिसायला सुंदर होती. आता हे लोक माझ्या पत्नीच्या सौंदर्याकडे पाहून मला मारून टाकतील, यामुळे जर मी पती आहे असं न सांगता जर हिला मी माझी बहीण आहे असं म्हटलं तर ते मला मारणार नाहीत. प्रियांनो, तुम्हाला काही आठवतं का? कोणीतरी अगदी असंच केलेलं होतं. कोण होतं ते? जसा बाप तसा मुलगा. काही वर्षांपूर्वी अब्राहमाने देखील मिसर येथे गेल्यावर तेथील लोक त्याला मारतील या विचाराने साराईला आपली पत्नी न म्हणता ही माझी बहीण आहे अशी लबाडी केली व त्यामुळे तो अतिशय अपमानित झाला. आणि नंतर तो याच गरार नामक प्रांतामध्ये अब्राहम येथे येऊन गेला आणि याच अबीमलेख नावाचा जो राजा आहे त्याच्यासमोर असंच केलं. त्याने लबाडी केली. तेव्हा अबीमलेख हा त्याच्यावर रागावला. तेव्हा त्याला अपमानित होऊन तेथून निघून जावं लागलं. अनेक वर्ष निघून गेली. तात्पुरता येथे राहा असं सांगितलं तरी इसहाकाने तेथेच राहण्याचा प्रयत्न केला आणि तेथे एक मोठी समस्या आली. जर परमेश्वराच्या विरोधामध्ये तुम्ही जीवन जगाल किंवा जर तुम्ही कोठेही राहू लागाल किंवा कोठेही जाऊन काम कराल, कोणतेही प्रयत्न तुम्ही कराल किंवा कोणताही व्यवसाय तुम्ही सुरू कराल तर ऐका, समस्या येईल. देवाची इच्छा समजून न घेता, त्याची योजना ऐकून न घेता जर तुम्ही तुमच्या इच्छेने काहीही करण्याचा प्रयत्न कराल तर समस्या येईल. यामुळे सावध व्हा. अबीमलेखाने त्याला बोलावलं आणि त्याच्यावर तो रागावला. हा कसा माणूस आहेस तू? ही तुझी बहीण आहे असं तू आम्हाला सांगतोस आणि पाहिलं तर तू तिच्याशी पतीसारखा वागत आहेस. हे काय आहे? तू असं आम्हाला का फसवलंस? प्रियांनो, अबीमलेख त्याच्यावर रागावला. पहा तो काय बोलला. 10वे वचन. अबीमलेख म्हणाला, तू आमच्याशी असे का केलेस? बरे झाले नाही तर ह्या लोकांपैकी कोणी तुझ्या बायकोपाशी सहज गेला असता आणि तू आम्हाला दोष लावला असता. अबीमलेख त्याच्यावर रागावला. मग अबीमलेखाने आपल्या सर्व लोकांना ताकीद दिली की जो कोणी या मनुष्याला किंवा त्याच्या बायकोला हात लावील त्याला देहांत शिक्षा करण्यात येईल. त्याने तिला आपली बहीण सांगितलं, पण खरं तर ती त्याची बहीण नाहीये, ते पतीपत्नी आहेत. त्या स्त्रीला हात लावू नका, अशा प्रकारे अबीमलेखाने आज्ञा दिली. आता 12वे वचन. इसहाकाने त्या देशात धान्याची पेरणी केली आणि त्याला त्याच वर्षी 100 पट पीक मिळाले आणि परमेश्वराने त्याचे कल्याण केले. प्रियांनो, त्या वर्षी त्याला 100 पट पीक मिळाले. माझा एक प्रश्न आहे, इसहाकाचं असं करणं वाईट होतं. ज्याने वाईट केलेलं होतं त्याला 100 पट पीक कसं मिळू शकतं असा प्रश्न तुमच्यात येत आहे का किंवा नाही? निश्चित येत असेल. कृपया ऐका. इसहाकाने चूक केली, पण ती चूक त्याने सांगा कबूल केली. त्याने आपली चूक कबूल केली. आपल्या जीवनात आपण आपल्या चुका कबूल केल्या तेव्हा देव काय करत असतो? तो दया करत असतो. 9व्या वचनाची शेवटची लाईन पहा. पहा काय म्हटलं, मी विचार केला की तिच्यामुळे माझ्या जीवाला अपाय होईल, यामुळे मी असं केलं. मला असं वाटलं की तू मला मारून टाकशील म्हणून मी लबाडी केली आहे. त्याने कबूल केलं. जेव्हा आपण आपली चूक कबूल करत असतो तेव्हा देव दया करत असतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, चूक घडणं हे साहजिक आहे, परंतु जेव्हा चूक घडल्यावर कबूल करणं व ती सोडून देणं तेव्हा कल्याण होत असतं. इसहाकाने पेरणी केली व 100 पट पीक मिळालं. त्याला खूप पीक मिळालं व नंतर पुढे काय घडलं चला पाहू.
धान्याची पेरणी केली आणि त्याला त्याच वर्षी 100 पट पीक मिळाले आणि परमेश्वराने त्याचे कल्याण केले. तो थोर झाला आणि उत्तरोत्तर उत्कर्ष पाहून संपन्न झाला. आज आपल्यामध्ये असे कुणी आहेत का? माझ्या लोकांमध्ये, माझ्या वंशामध्ये, माझ्या पिढीतील सर्व लोकांमध्ये मला परमेश्वराकडून अधिक आशीर्वाद प्राप्त करायचे आहेत अशी आशा बाळगणारे कोणी आहेत का? असतील तर एकदा आपला हात दाखवा. यस, ठीक आहे. तर मग ऐका, इसहाक त्या सर्व लोकांमध्ये अति थोर झाला. याचं कारण असं होतं की परमेश्वराने त्याला अतिसंपन्न केलं. यातून काय लक्षात येत आहे? तुम्ही स्वतः कितीही कष्ट केले, रात्रंदिवस प्रयत्न केले, खाणं पिणं सोडून कष्ट करत राहिले तरी देखील हातात एक रुपया राहत नाही असे लोक या जगात नाहीत का? बरेचसे आहेत. कठोर परिश्रम ते घेत आहेत, दिवसाचे 12 ते 16 तास काम करत आहेत, परंतु महिना अखेर आल्यावर हातात एक रुपया देखील राहत नाही. इतरांसमोर त्यांना हात पसरावे लागतात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या आसपासच्या लोकांमध्ये जर तुम्हाला एक संपन्न व्यक्ती म्हणून, एक थोर व्यक्ती म्हणून, एक यशस्वी व्यक्ती म्हणून जर उंच व्हायचं असेल तर परमेश्वराचे जे आशीर्वाद आहेत ते तुमच्यावरती असणं गरजेचं आहे. यामुळे निश्चित आज तुम्ही ही प्रार्थना करा, हे परमेश्वरा, माझ्याकडे धन असेल, संपत्ती असेल, शेत असेल किंवा मग जमीन असेल, माझ्याकडे कार असेल, बाईक असेल, पण माझ्या आसपासच्या लोकांमध्ये मला जर थोर बनायचं आहे तर तुझे आशीर्वाद जे आहेत ते माझ्यावर असले पाहिजेत. इसहाक सर्वांपेक्षा अधिक आशीर्वादित का झाला, सर्वांपेक्षा अधिक त्याची प्रगती का झाली हे सांगायचं तर परमेश्वराचे आशीर्वाद त्याच्यावरती होते. परमेश्वराचे आशीर्वादच तुम्हाला थोर करतील. परमेश्वराने काय केले? 12वे वचन पहा. आणि परमेश्वराने त्याचे कल्याण केले, तो थोर झाला आणि उत्तरोत्तर उत्कर्ष पाहून संपन्न झाला. प्रियांनो, कृपया लक्ष द्या. परमेश्वर कधीही कोणाला मिडनाईट मिलिनियर प्रमाणे असं तयार करत नाही. परमेश्वर एखाद्या मनुष्याला अचानकपणे अतिशय संपन्न करत नसतो. कालपर्यंत तुमच्याकडे काहीच नव्हतं, आज तुमच्याकडे सर्व काही आलं, तर ही देवाची आशीर्वाद देण्याची पद्धत नाहीये. आपण पूर्वी अनुषा गार्डन नावाच्या छोट्या बिल्डिंगमध्ये आराधना घेत होतो. त्यानंतर देवाने आपल्याला थोडंसं वाढवलं, मग आपण नैना गार्डनमध्ये जाऊ लागलो. तेथे हजारोंच्या संख्येमध्ये आपण आराधना केली. नंतर देवाने आपल्याला तेथून मेट्रो गार्डन येथे घेऊन आला. तेथे आपली संख्या अधिक प्रमाणात वाढत गेली व त्यानंतर परमेश्वराने एवढं अद्भुत असं हे मंदिर आपल्याला दिलं. 20,000 लोक एकत्रित येतील एवढं मंदिर आपल्याला दिलं.
हे भरलं तेव्हा आपल्याला बेथलहेम हॉल बांधावा लागला. तो भरल्यानंतर आपल्याला जेरुशलेम हॉलची निर्मिती करावी लागली. या सर्व गोष्टीला जवळपास आता 18 वर्ष झाले आहेत आणि मला हैदराबादमध्ये येऊन सेवा करण्यासाठी आज जवळपास 32 वर्ष होत चाललेले आहेत. किती वर्ष? जवळपास 32 वर्ष होत आहेत आणि जवळजवळ मी 34 वर्षांपासून देवाच्या वचनाची सेवा करत आलेलो आहे. ही एका रात्रीत वाढलेली सेवा नाहीये किंवा अचानकपणे वरून उतरून आली अशी ती सेवा नाही, तर यामागे 34 वर्षांच्या सेवे कार्याचा मोठा अनुभव आहे. अनेकशा संघर्षांचा अनुभव, परीक्षांचा आणि संकटांचा सामना करण्याचा अनुभव, आर्थिक संकट आणि तसंच अपमानांचा सामना करण्याचा अनुभव आहे. म्हणजे परमेश्वर कोणालाही अचानकपणे आशीर्वाद देत नसतो, तर परमेश्वर तुम्हाला थोडं थोडं करत आशीर्वाद देत असतो. कृपया ऐका, देव कधीही कोणाला असं लिफ्ट सारखं वर घेऊन जात नाही. कसं सांगा? काय करतो? लिफ्टने वर घेऊन जात नाही, कारण ती मध्ये थांबू शकते. परमेश्वर प्रत्येकाला पायऱ्यांनी एक एक पायरी करत असं घेऊन जात असतो, कारण त्याला थांबण्याचा चान्स हा अजिबात राहत नाही. यामुळे तुम्ही आपल्या आयुष्यात शॉर्टकट मेथडने वर येण्याचा प्रयत्न कधीच करू नका. माझा परमेश्वर तुम्हाला अचानक एखाद्या लिफ्टमध्ये बसल्याप्रमाणे तो तुम्हाला 20व्या माळ्यापर्यंत लगेचच घेऊन जात नसतो, तर माझा देव हा क्रमाप्रमाणे एक एक पायरी तुम्हाला चढण्यास शिकवेल, एक एक जिना तो तुम्हाला चढायला सांगेल. हेच तुमच्यासाठी भलं आहे व तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद आहे. प्रिय भावांनो, बहिणींनो, शॉर्टकट मेथडने जाऊन पैसे दुप्पट करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते चांगलं नाहीये. देवाने इसहाकाला आशीर्वाद दिला, त्याने त्याला अतिशय थोर केलं, त्याला संपन्न केलं, एका पाठोपाठ एक त्याला उंच केलं. 13वे वचन पहा. तो थोर झाला आणि उत्तरोत्तर उत्कर्ष पाहून मोठा संपन्न झाला. तो कळप खिल्लारे व पुष्कळ दासदासी ह्यांचा धनी झाला. तेव्हा पलिष्टी लोक त्याचा हेवा करू लागले. ऐका प्रियांनो, तुम्ही प्रगती करत असलेलं पाहून हेवा करणारे लोक असतील हे विसरू नका. तुम्ही शिक्षणात उन्नती कराल तेव्हा हेवा करणारे लोक मिळतील. चांगली नोकरी तुम्हाला मिळेल तेव्हा हेवा करणारे असतील. तुम्ही चांगलं घर बनवाल तेव्हा लोक तुमचा हेवा करतील. एखादी चांगली कार किंवा बाईक खरेदी कराल तेव्हा तुमचा हेवा करणारे, तुमच्यावर जळफळणारे लोक राहतील. कदाचित ते तुमचे जवळचेच असतील किंवा तुमचे शेजारी राहणारे असतील.
तुम्ही त्यांना आपली कार दाखवून, भाऊ कार घेतली, कशी आहे? हो कार ना चांगली आहे, पण एक ना एक दिवस ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहणार आहे का? तेव्हा पाहू याची कार कशी दिसते ते. भाऊ काय विचार करता? मी विचार करतो कलर किती छान आहे. दुष्ट त्याच्या मनात काय विचार असतो? तुमच्या नुकसानीचा विचार करत आहे. किती मोठं घर बनून काय उपयोग आहे, घरामध्ये शांती सुख नाही तर? म्हणजे काय राहिले नाही पाहिजे? सुख, शांती, आनंद हे त्या घरामध्ये तुम्हाला मिळालं नाही पाहिजे. सावध असा. नेहमी आपल्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली, जेव्हाही तुम्ही आशीर्वादित व्हाल तेव्हा तुमचे खरे शत्रू बाहेर प्रगट होतील, आणि जेव्हा तुम्ही अतिशय कष्टांमधून जात असाल तेव्हा खरे मित्र कोण आहे हे बाहेर समजून येईल. तुमचे मित्र खरे कोण आहेत हे जाणू इच्छित आहात तर तुम्ही थोडंसं कष्टांमधून जाऊन पहा. खरे मित्र कोण आहेत हे तुम्हाला बाहेर दिसून येईल. तुमच्या जीवनात खरे शत्रू कोण आहे हे पाहायचं आहे तर तुम्ही जीवनात उन्नती करा, प्रगती करा, तुमच्यासोबत बोलणारे लगेच तोंड बंद करतील. आतापर्यंत तुमच्याशी बोलणारे बोलणं बंद करतील. आतापर्यंत जो चांगला होता तो चांगलं राहणं बंद करेल. हा एक रोग आहे. इसहाक जेव्हा प्रगती करत जाऊ लागला तेव्हा आजूबाजूचे सर्व लोक हेवा करू लागले. calvary टेम्पलचा हेवा करणारे बरेचसे लोक आहेत. सतीश कुमार यांच्या नावाचा हेवा करून जळफळणारे लोक बरेचसे आहेत, परंतु देवाने प्रेम करणारे लाखो लोक मला दिले आहेत. हेवा करणारे देखील आहेत. मी काहीही काम केलं, कशीही सेवा केली तरी हेवा करणारे पुष्कळ आहेत. भाऊ आणि बहिणींनो, हे साहजिक आहे, हे अगदी कॉमन आहे. आता जेव्हा आपण प्रगती करत असतो तेव्हा आपल्याकडे पाहून जळफळणारे, आपल्याकडे पाहून रडणारे, आपल्याकडे पाहून आपला हेवा करणारे आणि आपण करत असलेल्या प्रयत्नांचा विरोध करणारे असे लोक आपल्या समोर येतील तेव्हा आपण काय केलं पाहिजे? पास्टर, एक मिनिट थांबा. तुम्ही आता काय सांगितलेलं होतं की धीराविषयी मी सांगणार आहे, आणि आता तुम्ही काय सांगत आहात इसहाकाला किती आशीर्वाद मिळाले आहेत त्याविषयी. खरं तुमचं टायटल तर काय होतं? तुमचं भलं करणारे वैरी. पण तुमच्या टायटलशी याचा काही संबंध नाही. तुम्ही जो सांगता तो विषय याच्याशी संबंधित नाहीये. याचा फार विशेष असं कनेक्शन आहे, तेच मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. इसहाकाची उन्नती झाली, तो आशीर्वादित झाला, तो अतिशय थोर झाला, तेव्हाच सुरुवात झाली. कशाची सुरुवात झाली? हेवा करण्याची. लोकांचा हेवा करणं सुरू झालं. जळफळणारे लोक जळफळू लागले, त्याचे वैरी वाढत गेले. पुन्हा सांगत आहे, तुमच्या आयुष्यात जेव्हा तुम्ही प्रगती कराल तेव्हा कृपया ऐका, तुमचा वैर बाळगणारे, हेवा करणारे लोक निश्चित पुढे येतील, पण तुम्ही चिंता करू नका, हिंमत हरू नका, क्रोधाने संतप्त होऊ नका, अशाने तुम्ही रागावू नका. पहा पुढे काय घडलं आहे, चला पाहूया.
तो कळप, खिल्लारे व पुष्कळ दास दासी ह्यांचा धनी झाला तेव्हा पलिष्टी त्याचा हेवा करू लागले. त्याचा बाप अब्राहाम ह्याच्या हयातीत त्याच्या चाकरांनी ज्या विहिरी खणल्या होत्या त्या सर्व पलिष्ट्यांनी मातीने बुजवल्या. त्यांनी काय केलं? प्रियांनो, जेव्हा अब्राहामाने विहिरी खणल्या, अतिशय मेहनतीने जेव्हा विहिरी खणल्या तेव्हा भरपूर पाणी त्या विहिरींना आलं. पण हे पाहून आनंद करण्याऐवजी ह्या सर्व हेवा करणाऱ्या लोकांनी येऊन मध्यरात्रीला त्या विहिरी त्यांनी बुजून टाकल्या. अब्राहाम विहिरी खोदत होता आणि ते येऊन ते बुजवून टाकायचे, हेच त्यांचं काम होतं. आता इसहाक काय करत आहे चला पाहूया. 16वे वचन. अबीमलेख इसहाकाला म्हणाला, तू आमच्यातून निघून जा, कारण तू आमच्याहून फारच सामर्थ्यवान झाला आहेस. तेव्हा इसहाक तेथून निघाला आणि गरार खोऱ्यात डेरा देऊन तेथे राहिला. एक प्रश्न आहे, जेव्हा इसहाक त्याच्या आयुष्यामध्ये प्रगती करू लागला तेव्हा बऱ्याचशा समस्या येऊ लागल्या. प्रगती अनेकशा समस्या घेऊन येते हे विसरू नका. कामावरती जेव्हा तुम्ही प्रगती करत असता किंवा तुमचा पगार वाढतो किंवा प्रमोशन मिळत असतं किंवा तुमच्या कुटुंबाची प्रगती होते, तुम्ही घर खरेदी करता, मी सांगितलं ना, तुम्ही वस्तू, जमीन, गाडी जेव्हा खरेदी करता तेव्हा समस्या येत असतात. साधारणपणे त्या ज्या समस्या आहेत ते तुमची प्रगती पाहून सहन न करणाऱ्या लोकांच्या द्वारेच येत असतात, हे विसरू नये. इसहाकाच्या जीवनात देखील अशाच समस्या सुरू झाल्या. अबीमलेख म्हणाला, तू आमच्यापेक्षा अधिक सामर्थ्यवान झाला आहे, तू आमच्यात राहू नकोस, येथून निघून जा, तू येथून लगेच निघून जा. तो बोलला, जा म्हटल्यावर इसहाकाने काय केलं पाहिजे सांगा? हो, मी जात आहे. खरं तर मला येथे गरारामध्ये राहिलं नाहीच पाहिजे. माझ्या परमेश्वराने जो देश देण्याचं अभिवचन मला दिलेलं आहे त्याच देशामध्ये मी जाऊन राहिलं पाहिजे. माझ्या देवाने अगोदरच सांगितलं आहे, हा प्रांत तात्पुरत्या स्वरूपात आहे, तुला येथे उपरा बनून राहायचं आहे व त्याने सांगितलेल्या वचनदत्त देशात मला राहायचं आहे. देवाने मला अगोदर सांगितलेलं आहे, यामुळे मी देखील आता जात आहे. असं बोलला असतं तर बरं झालं असतं. पण इसहाकाने कोणती चूक केली माहीत आहे? येथून निघून जा असं सांगितल्यावर गरार देशाच्या वेशीच्या जवळ जाऊन त्या खोऱ्यात तो राहू लागला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपण आपल्या जीवनामध्ये देवाची इच्छा पूर्णपणे पाळलेली चांगलं असतं. जग आणि जगातील पापांपासून आपण पूर्णपणे बाहेर पडणं हे आपल्यासाठी चांगलं आहे. आपण या जगामध्ये राहून जगातील पाप जर आपल्यामध्ये येऊ दिलं किंवा या जगातील लोकांशी मैत्री करून त्यांच्याशी कनेक्शन ठेवलं तर त्यामध्ये धोका आहे. गरार देश इसहाकाने सोडला पाहिजे होता, परंतु त्याने तो सोडला नाही. तो तेथेच राहण्याचा प्रयत्न करू लागला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपण या जगामध्ये राहायचं आहे, परंतु या जगामध्ये मिसळण्याचा प्रयत्न आपण कधीही करू नये.
इसहाकाने तेथून जायला पाहिजे होतं, पण न जाता त्या गरारच्या खोऱ्यामध्ये डेरा देऊन तो तेथेच राहिला. मग काय घडलं चला पाहूया. 18वे वचन. आणि त्याचा बाप अब्राहाम ह्याच्या हयातीत ज्या विहिरी खणल्या होत्या व ज्या त्याच्या मृत्यूनंतर पलिष्ठांनी बुजवून टाकल्या होत्या त्या त्याने पुन्हा उकरल्या. आता तो तेथून दूर गेला होता. तो खोऱ्यात राहू लागला होता व त्याला पाणी पाहिजे होतं. यापूर्वी त्याचे वडील त्या प्रांतात आले तेव्हा त्यांनी ज्या विहिरी खोदल्या होत्या, त्यांनी खोदलेल्या त्या विहिरी या पलिष्ठी लोकांनीच बुजवून टाकल्या होत्या. त्यांना खणता येत नव्हत्या आणि खोदणाऱ्या लोकांकडे पाहून सहनही होत नव्हतं. ते चोरून लपून काय करायचे? त्यांनी केलेल्या मेहनतीवर ते लोक पाणी फेरत असायचे. इसहाकाने जाऊन त्या विहिरी पुन्हा खोदल्या. पण पलिष्ठांनी येऊन काय केलं चला पाहूया. पहा 18 वचनापासून. आणि त्याचा बाप अब्राहाम ह्याच्या हयातीत ज्या विहिरी खणल्या होत्या व ज्या त्याच्या मृत्यूनंतर पलिष्ठांनी बुजवून टाकल्या होत्या त्या त्याने पुन्हा उकरल्या आणि त्याच्या बापाने जी नावे दिली होती तीच त्याने त्यांना पुन्हा दिली. इसहाकाचे चाकर त्या खोऱ्यात खणत असता त्यांना तेथे जिवंत पाण्याचा झरा लागला. प्रियांनो, इसहाकाने परिश्रम घेतले. त्या परिश्रमाचं प्रतिफळ म्हणून त्या भागामध्ये एक जिवंत पाण्याचा जो झरा आहे तो त्याला मिळाला. ते खोऱ्याचं स्थान होतं. त्या खोऱ्यामध्ये, त्या जंगलामध्ये जेव्हा विहीर खणली तेव्हा त्याला जिवंत पाण्याचा झरा लागला. यामुळे इसहाकाला खूप आनंद झाला. मग पुढे काय घडलं? तेव्हा गरार येथील गुराखी इसहाकाच्या गुराख्यांशी भांडले व म्हणाले की हे पाणी आमचे आहे. त्यावरून त्याने त्या विहिरीचे नाव एसेक म्हणजे कलह असे ठेवले. त्याने परिश्रम घेऊन मेहनतीने ती विहीर तेथे खोदल्यानंतर जेव्हा पाण्याचा झरा सापडला तेव्हा गुराखी येऊन ते भरपूर पाणी पाहून ते काय बोलू लागले? हे जे पाणी आहे ते पाणी आमचं आहे, तुम्हाला येथलं पाणी घेता येणार नाही. हे काय आहे प्रियांनो? विहीर खणली इसहाकाने, मेहनत घेतली इसहाकाने. त्याने खणलेल्या विहिरीतील पाणी आता घेणार असा विचार केला तर ते येऊन बोलू लागले, ही विहीर आमची आहे. आता असं बोलल्यानंतर इसहाकाने भांडलं पाहिजे की नाही? नाही, ही आम्ही खणली आहे, हे पाणी तर आमचं आहे. ते भांडू लागले, पाणी तुमचं आहे का? हो, आमचं आहे. ऐका, तुम्ही सर्व मागे व्हा, तुम्ही त्यांच्याशी भांडू नका. त्याने संयम बाळगला. यांनी मेहनत घेतली, पण अन्याय करून जेव्हा ते भांडू लागले तेव्हा हे भांडले नाही. याचं कारण काय होतं? धीर, संयम. त्यानंतर काय घडलं चला पाहूया. आणखी थोडं पुढे जाऊया. 21वे वचन पहा. मग त्यांनी दुसरी विहीर खणली, तिच्यावरूनही ते भांडले, म्हणून त्याने तिचे नाव सितना वैर असे ठेवले. जेव्हा त्यांनी दुसरी विहीर खणली तेव्हा पाणी आलं. पाणी आल्याबरोबर लगेचच ते घाईघाईने येऊन म्हटले, थांबा, हे पाणी तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही हे घ्यायचं नाही. पण आम्ही खूप मेहनतीने ही विहीर खणलेली आहे. विहीर म्हणजे 10 फूट किंवा 20 फूट नाही प्रियांनो, खूप ती खोल असते. 30, 40, 50 फुटावरती असते. खोलवर गेल्यानंतरच पाणी मिळत असतं. एवढी मेहनत केल्यानंतर ते बोलत आहे, हे पाणी तुम्ही घ्यायचं नाही, हे देखील आमचं आहे. पण इसहाक तरीही भांडला नाही. प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, आमच्या आयुष्यामध्ये बरेचसे लोक आपल्यावर अन्याय करतात. ते नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, घरामध्ये असेल, घराच्या भाड्याविषयी असेल, कुटुंबात असेल, नातलगांमध्ये असेल किंवा अनेकदा भाऊबंधामध्ये असेल, ते अनेकदा आपल्यावर अन्याय करतात. ते आपल्याशी भांडत असतात, आपली चेष्टा करतात, आपल्याशी लढतात. पण तुम्ही या जगामध्ये भांडण करण्यासाठी नाही, लढण्यासाठी नाहीयेत. तर मग धीर बाळगून, परिस्थिती समजून घेऊन, जसं म्हटलं जातं, पाणी जसं आपली वाट शोधतं तसं शांतपणे आपला मार्ग आपण शोधावा. हाताबद्दल हात, पायाबद्दल पाय असं बोलून जर तुम्ही जीवन जगाल तर तुमच्या जीवनात शांतीने जगणं तुम्हाला शक्यच नाही. हे लोक वैर बाळगू लागले. कष्ट करणाऱ्या व्यक्तीला साधं पाणी देखील पिऊ देत नाही अशा प्रकारे ते वैर धरू लागले. जेथे तो विहीर खणेल तेथे जाऊन हे आमचं आहे, हे आमचं आहे, आमचं आहे असं ते बोलू लागले. शेवटी काय झालं? चला पुढे पाहू. 22व्या वचनापासून पहा. 21व्या वचनामध्ये त्यांनी विरोध केला, तुम्हाला हे घेता येणार नाही असं बोलले. आता 22 वचन पहा. तो तेथून पुढे गेला आणि तेथे त्याने आणखी एक विहीर खणली, तेव्हा तिच्यावरून ते भांडले नाहीत, म्हणून त्याने तिचे नाव रहोबोत विस्तार असे ठेवले. आणि तो म्हणाला, परमेश्वराने आमच्या भूमीचा विस्तार केला आहे, आता ह्या देशात आमची वाढ होईल. तेथून पुढे तो वरती बेरशेबा येथे गेला. प्रियांनो, तेथून पुढे कोठे गेला? तो तेथून बेरशेबा येथे गेला, म्हणजे अब्राहम जेथे निवास करत होता ते स्थान. आता तो कोठे गेला सांगा? तुला येथे राहता येणार नाही, येथून जा. तो निघाला. येथे तुला राहता येणार नाही, जा. पुढे सरकला. तुला येथे राहता येणार नाही, जा. पुढे सरकला. तुला येथे राहता येणार नाही असं म्हणून त्या लोकांनी इसहाकाला सरकवत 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 आता तो कोठे येऊन पोहोचला सांगा? बोला. त्यांनी त्याला वचनदत्त देशात आणून सोडलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपले काही वैरी जे आपला हेवा करतात, आपल्यावरती जळफळत असतात, ते कधी कधी आपल्या नकळतपणेच जेथे आपण असावं तेथे ते आपल्याला घेऊन जातात. ही गोष्ट तुम्ही विसरू नये. प्रियांनो, एक अद्भुत सत्य मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. एवढ्या सर्व भांडणामध्ये इसहाक तुम्हाला भांडत असताना दिसला का? तो तुम्हाला भांडताना दिसला का? उलट उत्तर देताना दिसला? माराच्या बदले मार म्हटला? त्याने कोठे वाद घातले का? नाही घातले.
विहीर तर इसहाकाने खोदलेली होती आणि बुजवणारे ते लोक होते. त्यांना केवळ बुजवणं जमत होतं, पण खोदणं येत नव्हतं. मेहनत घेणारे मेहनत करत पुढे जात असतात आणि देवाच्या इच्छेप्रमाणे ज्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे तेथे पोहोचून जातात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही आपल्या स्तरावरून खाली उतरून तुम्ही कधीही काय नाही करायचं, जोराने सांगा, भांडायचं नाही. तुम्ही हे कधी विसरू नका की तुम्ही जिवंत परमेश्वराचे मुलं आहात. देवाने तुम्हाला एक आत्मा दिला आहे आणि त्या आत्म्याचा स्वभाव आहे धीर व संयम. कितीही भांडणं झाले तरी इसहाक काय करत राहिला माहीत आहे? तो विहिरी खणत पुढे गेला, परंतु विहिरी खणणं थांबवलं नाही. लोकांनी कितीही विरोध केला, कितीही अडखळणं आणले, विहिरी बुजवून टाकल्या तरी तो आपलं काम करत पुढेच गेला. तुमच्या आयुष्यामध्ये विरोध हे येतील, तुमच्या आयुष्यामध्ये अडखळणं येतील, विरोध केला जाईल, परंतु ऐका, जे काम करण्याचं तुम्ही ठरवलेलं आहे, तुम्ही आपलं काम करत करतच तुम्ही पुढे जात राहा. कुत्रं जे असतं ते डोंगराकडे पाहून भुकत असतं, भुकत असतं, पण संध्याकाळ झाल्यावर तोंड दुखू लागल्यावर तेव्हा ते आपलं भुकणं बंद करतं, परंतु तो जो डोंगर आहे तो तसा स्थिर असतो. हे सत्य तुम्ही कधीच विसरू नका. तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये पुढे जात राहा. अडखळणं आणि जे विरोध आहेत ते प्रगती करणाऱ्यांच्या जीवनात येतच राहतील. इसहाक भांडला नाही, त्याने आपलं मन कधीच खराब केलं नाही, तर शांतीमध्ये राहून परिस्थिती समजून घेऊन तो पुढे चालत राहिला. धीर धरणं म्हणजे चापटीबद्दल चापट मारणं नाहीये, तर धीर बाळगून जे काम आपल्याला दिलेलं आहे ते करत आपण पुढे जायचं आहे. हो असं बोलणारे माझ्यासोबत मिळून प्रार्थना करणार. पवित्र परमेश्वर देवा, धीर धरणं म्हणजे संयम बाळगणं, म्हणजे कष्ट सहन करणं. परमेश्वरा, तू आम्हालाही ते शिकव. तुझ्या इच्छेप्रमाणे जगून धीर आणि संयम बाळगून आम्ही पवित्र असं जीवन जगावं यासाठी सहाय्य कर. छळ करणारे असतील, त्रास देणारे असतील, वैर बाळगणारे लोक असतील, पण त्या सर्वांमध्येही तुझ्या इच्छेप्रमाणे जगण्याची कृपा तू आम्हा सर्वांवरती कर. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.